श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा कॅलेंडर. कॅलेंडर जे असतं ते खूप महत्त्वाचा विषय आपला असणार आहे आणि कॅलेंडर आपण कोणत्या दिशेला लावावं, कोणत्या दिशेला लावल्यानंतर काय परिणाम आपल्याला भोगावे लागतात, तसेच आपण कॅलेंडर कोणत्या पद्धतीने त्याचं विसर्जन करावं, म्हणजे जुनं कॅलेंडर जे असतं त्याचं सुद्धा विल्हेवाट लावणं खूप महत्त्वाचं असतं आणि कॅलेंडराचा परिणाम आपल्या घरामध्ये सुद्धा चांगला आणि वाईट दोघी पद्धतीने बघायला मिळत असतो. म्हणून आपण कॅलेंडर कोणत्या पद्धतीने कोणत्या दिशेला लावावं आणि जुनं कॅलेंडर जे असतं ते आपण काढावंच की बऱ्याच लोकांना काय सवय असते, जुनं कॅलेंडर राहू देतात, त्यावरती दुसरं कॅलेंडर लावत असतात. तर ही घोड चूक असते, ही कुणीही करू नका असं सांगेल. तर आपल्या विषयाला सुरुवात करते. बघा कॅलेंडर जे असतं म्हणजेच काय, नवीन वर्षाचं पदार्पण होणार आहे की दोन हजार पंचवीस हे संपणार आहे आणि दोन हजार सव्वीस हे सुरुवात होणार आहे. आता एकतीस डिसेंबर जो आहे तो येणार आहे बुधवारी. या दिवशी हा व्हिडिओ लवकर बनवायचं एकच कारण आहे की आपल्या केंद्रांमध्ये तुमच्या घराजवळ जर मठ असेल, केंद्र असेल तर तिथे जाऊन तुम्ही कॅलेंडर अवेलेबल आहेत, तुम्ही घेऊ शकतात. म्हणजे लवकरात लवकर आपण हा विचार करावा, तिथून आपण घेऊ शकतात. कारण त्या कॅलेंडरांमध्ये बरेचसे विधी जे कोणी आपण केंद्रानुसार सेवा करत असतो, कुठल्याही सेवा ज्या केंद्रानुसार करतो त्या सर्व पद्धतीने सेवा दिलेल्या असतात, सप्ताह दिलेला असतो, राहू काळ केतू काळ जो असतो तो सुद्धा इथे दिलेला असतो बघा या ठिकाणी. त्यानंतर तुम्हाला सांगेल बघा आपलं संकष्ट चतुर्थीचा चंद्रोदय दिलेला असतो. त्याच पद्धतीने प्रत्येक सणावाराची माहिती जी असते ती सुद्धा दिलेली असते. आणि तुम्हाला सांगेल लक्ष्मीपूजन कसं करावं, राशीनुसार आपलं भविष्य जे असतं ते संपूर्ण या कॅलेंडरमध्ये माहिती दिलेली असते. तर हे कॅलेंडर जे असतं ते आपल्या केंद्रांमध्ये अवेलेबल आहे. त्यासाठी हा व्हिडिओ जो आहे तो लवकर करण्याचा प्रयत्न करेल. तर सर्वप्रथम सांगेल तुम्हाला, तुम्ही हे कॅलेंडर घ्या किंवा मग दुसरं जरी घेतलं तरी सुद्धा चालेल. फक्त तुम्हाला सांगेल की कॅलेंडर हा खूप महत्त्वाचा घटक आपल्या आयुष्यामध्ये ठरत असतो. कॅलेंडर हे योग्य दिशेला लावणे खूप महत्त्वाचं असतं. वास्तुशास्त्रानुसार जर चुकीच्या ठिकाणी आपण लावलं किंवा चुकीच्या दिशेला आपण लावलं तर आपल्या आयुष्यामध्ये नकारात्मक गोष्टी घडण्यासाठी हे कारणीभूत ठरत असतात आणि त्याचे परिणाम सुद्धा आपल्याला वाईट बघायला मिळत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर आपली वेळ जे असतं आयुष्याची ते ठरवत असतं. आजकाल मोबाईलमध्ये सगळ्यांना म्हणजे आहे कॅलेंडर सुद्धा बघायला मिळतं, तारीख वेळ सगळं काही मिळतं, पण आपल्या घरामध्ये कॅलेंडर असणं खूप महत्त्वाचं असतं. भलेही तुमच्या बघा टेबलवरती छोटं कॅलेंडर तुम्ही तारखांचं ठेवलेलं असतं, पण अशा पद्धतीने कॅलेंडर आपल्या घर घरामध्ये हवे, कारण हे कॅलेंडर आपला वेळ काळ जे असतं ते ठरवत असतं. म्हणून असं एक कॅलेंडर आपल्या घरामध्ये नक्कीच आपल्याला आणायचं आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल आपल्या घरामध्ये दक्षिण दिशा जी असते आता दक्षिण दिशा म्हटलं की सगळेच घाबरतात, तर दक्षिण दिशेला कधीही चुकून देखील आपण दक्षिण भिंत जी असते त्या भिंतीला कॅलेंडर हे लावायचं नाही, की जेणेकरून बघा आपण कॅलेंडर बघत असताना आता शुभ आपण काहीतरी बघतो, दिवाळी बघत असतो किंवा कुठलाही सण बघतो तेव्हा आपलं मुख हे दक्षिणेला येत असतं, बरोबर. म्हणजे दक्षिण भिंतीला आपण जर कॅलेंडर लावलं तर आपल्याला अपमृत्यू जे असतात त्याला तोंड द्यावं लागेल, अशुभ घटना सुद्धा आपल्या घरामध्ये घडू शकतात आणि आपल्या घरामध्ये आरोग्यावर जो असतो प्रत्येकाच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो, तसेच आपल्या प्रगतीला अडथळे सुद्धा येऊ शकतात, हे कारण घडू शकतात. म्हणून आपण कधीही चुकून देखील आपल्या घरामधील दक्षिण भिंत जी असते त्या भिंतीला कॅलेंडर हे टांगायचं नाही. तसेच मी पुढचं तुम्हाला सांगेल बघा, बरेच लोक काय करतात, जुनं कॅलेंडर जे असतं त्या जुन्या कॅलेंडरवरती नवं कॅलेंडर लावून देतात किंवा मग आपण जे मुख्य दरवाजा असतो, बऱ्याच ठिकाणी असं बघण्यात येतं मुख्य दरवाजाच्या पाठीमागची जी बाजू असते तिथे सुद्धा कॅलेंडर लावून देत असतात. हे सुद्धा अगदी चुकीचं आहे. कधीही तुम्हाला सांगेल जे जुनं कॅलेंडर असतं ते आपण काढून घ्यावं, त्यानंतर दुसरं नवं कॅलेंडर जे असतं ते आपल्याला लावायचं आहे. तसेच तुम्हाला सांगेल आपण जर दरवाजाच्या भिंत म्हणजे पाठच्या बाजूला जर आपण लावलं कॅलेंडर लावलं तर तुम्हाला सांगेल आपल्या घरामध्ये येणाऱ्या लहरी ज्या असतात त्या नकारात्मक लहरी येत असतात आणि आपल्याला यशप्राप्तीही मिळत नाही. त्यामुळे आपण कधीही दरवाजाच्या पाठीमागे कॅलेंडर हे लावू नका. तसेच तुम्हाला सांगेल बघा जे जुनं कॅलेंडर असतं त्याची सुद्धा आपल्याला विल्हेवाट लावायची असते. आता बघा हे जुने कॅलेंडर जे असतात महाराजांचे, हे कॅलेंडर असतात ना, हे कॅलेंडर आपण एकत्र साचून ठेवा. हे कॅलेंडर आपल्या घराजवळ बगीचा काहीतरी गार्डन वगैरे असेल तिथे तुम्ही त्यांना म्हणजे पुरून देऊ शकतात. या पद्धतीने करा, म्हणजे याची विल्हेवाट व्यवस्थित प्रकारे आपल्याला करायची आहे. कारण इथे महाराजांचा फोटो वगैरे असतो, त्यामुळे बऱ्याच महिलांना हा प्रश्न येतो की ताई हे कॅलेंडर घेतलं तर याचं मग करावं काय किंवा कसं करावं. या पद्धतीने तुम्ही करू शकतात आणि इकडे तिकडे न टाकता व्यवस्थित त्यांची विल्हेवाट आपल्याला लावायची आहे, एवढं मी तुम्हाला सांगेल. पुढचं मी तुम्हाला सांगेल बघा, आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी दर्शवणारे असं कॅलेंडर आपण बिलकुल लावायचं नाही. दर्शवतात असे कॅलेंडरांवरती चित्र बऱ्याच प्रकारे वेगवेगळे असतात, तर बघा अशा पद्धतीने तुम्ही लावू नका. छानसे असे बघा पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये येईल अशा पद्धतीने तुम्ही लावू शकता. धबधबा झालं, नदी झालं किंवा निसर्गाचे चित्र आहेत, या पद्धतीने सुद्धा कॅलेंडर चालतील. मी म्हणणार नाही की हेच कॅलेंडर तुम्ही घ्या, जरी दुसरे घेणार असणार तर. किंवा कलरमध्ये जसं म्हटलं तर बघा सोनेरी कलर किंवा ग्रे कलरचा जो असतो हा कलर कॅलेंडरसाठी म्हणजे शुभ कलर मानला जातो, म्हणून हे कलर तुम्हाला चालतील, काही हरकत नाही. तुम्ही ग्रे किंवा सोनेरी कलरचं कॅलेंडर घेऊ शकतात. तसेच तुम्हाला सांगेल आपल्या घरामध्ये जुने आणि फाटके कॅलेंडर जे असतात ते अजिबात राहू द्यायचे नाही. आपण नवीन कॅलेंडर आणल्यानंतर एक तारखेपासून जे जुने कॅलेंडर असेल ते लवकरात लवकर विल्हेवाट लावायचा प्रयत्न करा. बऱ्याच लोकांना काय सवय असते, माझा हिशोब लिहिलेला आहे, माझी तारीख लिहिलेली आहे, बरंच काही लिहिलेलं आहे, मग ते राहू देतात. तर असं करू नका.
तर तुम्ही जरी ठेवलेले आहेत तर व्यवस्थित प्रकारे ठेवा आणि त्याची विल्हेवाट आपण लवकरात लवकर लावायची आहे. हे झालं आता कॅलेंडर कुठे लावायचं नाही किंवा मग निगेटिव्ह पसरवणाऱ्या ह्या ज्या गोष्टी त्यापासून आपल्याला बचाव करायचा आहे. आता आपल्याला पश्चिम किंवा पूर्व किंवा उत्तर दिशेला लावल्यानंतर काय परिणाम होईल त्या पद्धतीने तुम्ही कॅलेंडर लावू शकतात. आता तुम्हाला सांगेल की पश्चिम दिशा जी असते आपल्या घरामधील, पश्चिम दिशेला आपण कॅलेंडर लावल्या लावल्याने आपल्या घरामध्ये बघा कर्जबाजारीपणा होत नाही कधीही. पश्चिम दिशेला जर आपण कॅलेंडर लावलं तर पैसा जो असतो तो टिकतो, लक्ष्मी जी असते ती स्थिर होण्यासाठी आपल्याला मदत होत असते. तसेच आजारपण जे असतात ते कधीही आपल्या घरात डोकावत नाही, हे लक्षात घ्या. आणि तुम्हाला अजून एक सांगेल बघा, किंवा विनाकारण होणारा जो खर्च असतो, वायफळ खर्च जो असतो तो खर्च होत नाही जर आपण पश्चिमेला कॅलेंडर लावलं तर. म्हणून आपण पश्चिमेला कॅलेंडर लावू शकतो. उत्तरेला आपण कॅलेंडर लावलं तर आपल्या घरातील उत्तर दिशा बघा, उत्तर दिशेला जर तुम्ही कॅलेंडर लावलं तर तुम्हाला सांगेल आपल्या व्यवसाय, जर व्यवसाय असेल तर दुकानामध्ये सांगेल व्यवसायाची प्रगती होत असते. तसेच तुम्हाला सांगेल तुमचा बिझनेस जर असेल तर बिझनेसमध्ये सुद्धा तुमची प्रगती होत असते. आणि नोकरी असेल, शिक्षण असेल किंवा आपल्या प्रगतीविषयी ज्या समस्या असतील त्या समस्यांना वाटचाल चांगली मिळत असते. म्हणून तुम्ही उत्तरेला कॅलेंडर जे असतं ते लावू शकता किंवा तुमचं दुकान असेल, बिझनेस असेल त्या ठिकाणी उत्तर दिशेला तुम्ही कॅलेंडर लावलं तर ते शुभ मानलं जातं. तसेच आपल्या ज्या अडचणी असतात कोणत्याही बाबतीत, म्हणजे प्रगतीच्या बाबतीत ज्या अडचणी येत असतात बिझनेस वगैरे त्या बाबतीत दुकानाच्या विषयी त्या अडचणी देखील दूर होत असतात. म्हणून आपण सहसा करून जर दुकान वगैरे असेल तुमचं तर त्या ठिकाणी उत्तरेला उत्तरेलाच आपण कॅलेंडर लावायचं आहे. पूर्व दिशा जर म्हटली बघा, पूर्व दिशा म्हणजे सूर्याची दिशा असते, तसेच प्रकाशाची दिशा सुद्धा मानली जाते. आणि आपली प्रकाश जसा सूर्याचा प्रकाश पडत असतो, सूर्याला ज्या प्रकारे तेज असतं त्या पद्ध पद्धतीनेच आपल्या आयुष्याला एक तेज मिळत असतं, आपल्या नावाला एक तेज मिळत असतं. आणि तुम्हाला सांगेल बघा, ही शुभ दिशा मानली जाते कॅलेंडर लावण्यासाठी. त्यामुळे तुम्ही पूर्व दिशेला कॅलेंडर जे असतं ते लावू शकतात. आणि पूर्व दिशा ही सूर्याला समर्पित असल्यामुळे तुमचं तेज, तुमच्या नावाचा म्हणजे आपण बोलतो ना नाव खूप कमवणं, तशा पद्धतीने तुमच्या आयुष्यामध्ये ती वेळ येत असते. म्हणून तुम्ही पूर्वेला सुद्धा कॅलेंडर लावू शकतात. तर ह्या बऱ्याचशा गोष्टी होत्या ज्या कॅलेंडरविषयी मला तुम्हाला सांगायच्या होत्या. नक्कीच तुम्हाला जर आणायचं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही कॅलेंडर आणू शकतात किंवा मग बघा जरी या पद्धतीने नाही आणलं, ज्या गोष्टी मी दिलेल्या आहेत तशा पद्धतीने कॅलेंडर बघून तुम्ही आणू शकतात, त्या दिशेला तुम्ही लावू शकतात. तर या पद्धतीने कॅलेंडर आणावे, कोणत्या पद्धतीने टांगावे किंवा कसं आणावे, कसं आणू नये, या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत. नक्कीच या पद्धतीने तुम्ही कॅलेंडर आणू शकता आणि नव्या आपल्या वर्षाची सुरुवात करू शकतात. कॅलेंडर हे खूप महत्त्वपूर्ण असतं, आपलं आयुष्य बदल बदलू सुद्धा शकतं. म्हणून आपण कॅलेंडर आणताना बघून आणि व्यवस्थितपणे आणायला पाहिजे. चला मग सांगितलेली माहिती नक्कीच तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि इथे विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.